आगामी दोन हजार चोवीसची मिरज विधानसभा निवडणूक मी कोणत्याही परिस्थितीत लढवणारच आहे. भाजपाकडून उमेदवारी मागितली असून भाजप मला उमेदवारी देईल अशी माझी अपेक्षा आहे. मात्र अन्य पक्षाकडून निवडणूक लढवायची किंवा नाही ह्याबाबत ज्या त्यावेळी प्रेस घेऊन सांगू, अशी प्रतिक्रिया भाजपचे नेते प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी दिली. मिरजमध्ये वनखंडे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना भविष्यात राज्यपाल सारखं मोठं पद मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. मात्र मिरजमधून भाजपकडून मी इच्छुक असून त्याबाबत पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. नक्कीच पक्ष माझ्या नावाचा विचार करेल असं सांगून प्राध्यापक मोहन वनखंडे पुढे म्हणाले, ज्यांच्यासाठी पंधरा वर्षे अहोरात्र झटलो, मात्र त्यांनी मला टाकून दिलं. पण अडचणीच्या काळात माझ्या पाठीशी भक्कम राहणारे जनस्वराज्याचे नेते माजी मंत्री विनय कोरे आणि समितदादा कदम यांना मी कधीही विसरणार नाही, कायम त्यांच्यासोबत असणार, असेही प्राध्यापक वनखंडे यांनी त्यावेळी सांगितलं.
तुम्ही असं मागणी करा की भाकरी फिरवा म्हणून मागणी करा.
नाही, कसं असतं, मी इच्छुक एवढं मागं करू शकतो, फिरवायचं ना पक्ष करू शकतो. मागणीतलं केलं म्हणजे याचा अर्थ काय?
हो सर.
सर, कुठल्याही बाजूने जर दबाव आला
अजिबात माघार घेणार नाही.
भाजपमधील हे जे तुमच्यात आणि पालकमंत्र्यांच्या जो दुरावा झालेला आहे तो काय कमी होणार का? पक्षाकडून तुम्हाला त्याबाबत काय अशा सूचना काय आहेत का?
नाही, पक्षानं अजिबात काही सांगितलं नाही. जेव्हा सांगायचं होतं तेव्हा सांगितलं होतं, त्यांना ऐकलेलं नाही आणि आता संपलेला दीड वर्षाचा दोन वर्षाचा कालावधी संपला.
पण हा पुढे भविष्यात भाजपला घातकच आहे ना.
श्रेष्ठ विचार करेल.
तुमच्यामध्ये जर दुरावा कमी करण्याचा पक्षानं परत एकदा प्रयत्न केला,
नाही, दुरावा कमी होऊ शकतोय पण मनातला जो अंतर पडलाय ते कधीच दूर होत
नाही, पण नुकसान याचं पक्षाला होते ना.
मनभेद होत
नाही. मी पक्षासाठी काम करायला तयार आहे, व्यक्तीसाठी काम करू शकत नाही. त्यामुळे दुरावा मी पक्षाशीच नाही, माझा दुरावा व्यक्तीशी घेतलाय मी.
पण याचं नुकसान पक्षाला भविष्यात
हॅलो.
पक्ष पक्षाने त्यावेळेला दीड दोन
विधानसभेच्या
हां.
वर्षामध्ये विचार करायला हवा होता. या माणसाला एवढा त्रास होतोय, एवढा त्रास दिला जातोय, अगदी कुटुंबापर्यंत चाललाय त्रास, तो कमी करायला पक्षाने प्रयत्न करायला पाहिजे होता.
बरं.
याबाबत तुम्ही पक्षाकडे तक्रारी केल्यानंतर पक्षाने तुम्हाला काय रिस्पॉन्स दिला नाही का?
सांगितलं पक्ष सांगितलं पक्षाने त्यांना सांगितलं, परंतु कसं असतं ते एक हे असते ना, मी इगो नाही, मी माझ्याकडे सत्ता आहे, मी काय करेल खरं आहे.
इगो इगो.
बरं, आता कुठल्या पक्षाचं फायनल झालं आहे तुमचं तिकीट?
भारतीय जनता पार्टी जनसुराज्य महायुतीचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहे.
काय झालं फायनल उमेदवारी मागितलंय?
मागितलंय ते देतील अशा अपेक्षा घेऊन मी तयारी केली आहे.
हां हां, नाही मिळालं तर?
त्यावेळेस मी सांगितलं प्रेस नवीन घेतो,
नवीन प्रेस घ्यायची म्हणून नवीन त्यावेळेला जेवण म्हणून
निवडणूक लढवणार आहे.
पण निवडणूक लढवणार हे नक्की सांगितलं.
पण महाविकास आघाडीकडनं पण तुमचं नाव आहे.
असेल तर मग ते त्यांना विचारावं लागेल, मला काही त्यांनी अजून विचारलेलं नाही आहे.
नाही, मग तुमची तयारी आहे का?
मी सांगितलं ना, मी पहिला काय माझा हक्क कुठं आहे?
हां, नाही, भाजपनं नाही दिलं.
ज्या पक्षाशी मी पंचवीस वर्ष काम केलं त्या पक्षाकडे मागणं माझा अधिकार आहे.
हम्म.
तो मिळाला मिळावा अशी अपेक्षा आहे आणि मिळेल.
प्राधान्य पहिले त्या पक्षाला.
नाही तुम्ही
म्हणजे शेवट पण तिथंच असेल, म्हणजे मला तिथंच मिळावा अशी अपेक्षा आहे.
नाही, जो पण ते ना जो
समजा दुसरीकडं ते तिथं नाही मिळालं तर महाविकास आघाडी.
मग मग ते काय करायचं त्यावेळेला मी माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्यावर विश्वास ठेवलेल्या नेत्यांना,
उभारणार म्हटलं की.
नाही, पण तुम्ही आता जयंत पाटील आणि विशाल पाटलांच्या पण संपर्कात आहे.
जनतेना, मी नाही आहे संपर्कात.
मग ते संपर्कात आहे का?
असं काही मला अजून संपर्क झालेला नाही.
तरी मी कधी मध्ये.
काय माझ्या लग्नात, माझ्या मुलाच्या लग्नाला सगळे आले होते, शुभेच्छा दिल्या, भेट नाही झाली का? तुम्ही मला फोटो दाखवणार, त्या लग्नात तुम्ही दोघं होता की भेट झालीच माझी. विशाल दादा आलते, चंद्र जयंत पाटील आलते, विश्वजित आलते, कोरे साहेब आलते, खाडे साहेब आलते.
मग तुमची भेट न होता हे नेते तुमचं नाव काय तुमचं नाव काय घ्यायला लागले ते?
कोणाचे त्यांना आता त्यांना विचारा.
तुमची भेट न होता.
मग तेच की महाविकास आघाडीच्या सर्वात एक नंबर नाव यांचं आहे.
म्हणजे एक मी एवढंच नाही, आनंद एवढ्यातच व्यक्त मला वाटतो, मला समाधान या गोष्टीचं की सत्ताधाऱ्यापेक्षा विरोधकांना सुद्धा वाटतं की हा आपलाच उमेदवार व्हावा.
हं.
अजून त्यांच्या संपर्कात नाही ना. मी कधी आताही तुम्ही माझी पोस्ट बघितली तासाबरोबर ते भारतीय जनता पार्टी सरचिटणीस म्हणूनच आहे आणि कमळ टाकूनच मी अजूनही पोस्ट करतोय.
बर.
मी एक सांगतो, एक धार्मिक कार्यक्रम आणि घरगुती कार्यक्रमामध्ये राजकारण आणायचं नसतं हा मी मानलंय, पण यांनी माझ्या वैयक्तिक घरगुती कार्यक्रमामध्ये ते कार्यक्रम कसे फेल होतील आणि लोक कसे जाणार नाहीत आणि कसं सर उघडा पडेल हे माझ्याच लोकांनी प्रयत्न केले.
हं. कोण आहेत माझे लोक, कोण आहेत ते?
तुम्ही ओळखा, ते नाव सांगितलं योग्य वेळेला.
नाही, सांगा की.
नाही मग
सरांच्या वाढदिवसाला जायचं नाही म्हणून बऱ्याच जणांना फोन केले, योग्य वेळेला नाव जाहीर करू.
नाही पण घरचे.
त्यामुळं मला मी धार्मिक कार्यक्रमामध्ये किंवा माझ्या घरच्या कार्यक्रमामध्ये राजकारण कधी आणलं नाही, कृपया त्यांनी पण आणू नये तशीच विनंती आहे.
हं.
मला असं वाटतंय की जो माणूस पण जनतेच्या संपर्कात असतोय, प्रत्येकाच्या उंबऱ्यापर्यंत आणि घरा घरापर्यंत जातोय, त्याला बाहेरून सर्वे करायची गरज लागत नाही. आणि तो सर्वे करायला लागला असेल तर असं वाटतंय की त्यानं काहीच काम केलेलं नाही. जनतेची नाळ जर कळत असेल, जर आत्ता इलेक्शनच्या निमित्तानं करायचं असेल तर मला वाटत नाही गरज आहे त्याची.
मग पक्षानं सर्वे केला असेल की.
पक्षानं करावं ना, आता पक्ष सांगून करत नाही, बरोबर की नाही?
हं. हं.
तुमचं नाव घातलंय घातलं असं नाही, पण सर्वे करण्यासाठी माझं म्हणजे अगदी या बूथवर किती मतं पडतील याला जे अंदाज बांधतोय तो त्यानंच काम केलं म्हणायला पाहिजे. ज्याला बूथची बूथची नावच माहीत नसतील आणि गावाची अजून काही नाव माहीत नसतील ते सर्वे करतील.
ते पंधरा वर्ष तुम्हीच काम केलं होते, बूथची कामं तुमच्याकडेच होती सगळी.
पण भाऊंना नाही उमेदवारी मिळाली तर भाऊ पण बंडखोरी करतील.
पक्ष बघेल.
मग पक्षापुढे अडचणच आहे.
मी अजून बंडखोरीबद्दल बोललोय का? नाही, आम्ही मागणी करतोय.
परवा मागणी करायला तुम्ही पण होता तिथं, भाजपचा तुम्ही एकमेव होता, म्हणजे तुम्हीच प्रवोक करायला त्यांना.
हो हो, त्या स्टेजवरती तो कार्यक्रम पक्ष पक्ष पद वाटायचा कार्यक्रम होता तो. मला वाटत होतं की उमेदवार मागणार आहे ते पक्षाची पदाची वाटा करायला ते आणि एक सहकारी पक्ष म्हणून.
<laughs>
आणि मी नाकारत नाही आहे, म्हणजे जनसुराज्याचे नेते विनय कोरे सावकार असतील, समीरदादा कदम असतील, जे पडत्या काळात माझे झाले त्यांना मी कधीच नाकारू शकत नाही आहे.
म्हणजे जनसुराज्य मिळाले तर तुम्हीच उमेदवार असणार आहे.
ज्याच्यासाठी ज्यांच्यासाठी पंधरा वीस वर्ष, ऐका जरा, ज्यांच्यासाठी पंधरा वीस वर्ष राबलो त्याला आपला माणूस सत्ता आल्यानंतर नको असेल आणि प- अशा वेळेला टाकून दिलेल्या माणसाला ही माणसं जवळ करत असतील तर त्यांना मी डावलू शकत नाही.
जनसुराज्याला मिळाले मिरजेचं. हम्म. हम्म.
पक्षाच्या पुढचं नातं आहे ते.
इच्छा आहे आणि सगळ्या पदाधिकारी पत्रकारांची पण इच्छा आहे, लढत ही व्यवस्थित झाली पाहिजे आणि दोन माणसातच झाली पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा आहे.
म्हणून तुम्हाला महा- महाविकास आघाडी तुमच्या
नाही पण.
दो नाही काय एकतर्फी होणे सारखं
संपर्कात आहे.
हा.
सारखं मॅनेज होऊन कुठं काय व्हायला नको,
एक
सर,
मातब्बर लढत जर
एवढं सांगतो.
यापूर्वी मॅने
मिरज मतदारसंघ.
एक.